नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, S R P F गट क्रमांक पंधरा गोंदियाचा कट ऑफ लिस्ट जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची निवड यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. तर एकवीस जानेवारी दोन हजार तेवीसला पी डी एफ फाईल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेलं आहे. तर आज बावीस तारीख आहे मित्रांनो. तर त्या अगोदर मित्रांनो गोंदियाला किती जागा होत्या आपण ते बघूया. तर गोंदियाला तुम्ही बघू शकता, जेव्हा जाहिरात आली ती जाहिरात मी तुम्हाला दाखवते. टोटल चाळीस जागा आहेत S R P F गट क्रमांक पंधरा गोंदियाला. तर तुमच्या कास्टला किती जागा ते तुम्ही बघून घ्या. तर आपण चला डायरेक्ट आपण कट ऑफ लिस्ट बघूया मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो ओपन कॅटेगरीमध्ये सर्वसाधारणचे जे पाच मुले आहेत ना शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले आहेत. एक सर्व्हिसमॅन पण भरपूर आहेत, पण त्यांना टाइम वगैरे सूट दिली असते, त्यांचा पण लागलेलं आहे. चला तर आपण कट ऑफ बघूया मित्रांनो. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघत आहे. सर्वप्रथम ओपन, तर ओपनमध्ये पोलीस पाल्य, जे उमेदवार पोलीस पाल्य होते त्यांच्यासाठी शहाऐंशी कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण पंच्याण्णव लागलेलं आहे. स्पोर्ट्समॅन असेल तरी पंच्याण्णव, म्हणजे खेळाडू असेल तरी पंच्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्त असेल तरी पंच्याण्णव लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन असेल तरी पंच्याण्णव लागलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅनला पण पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्डला पण पंच्याण्णवच कट ऑफ लागलेला आहे. चला मी तुम्हाला होमगार्डचं पण दाखवतो. होमगार्ड पण पंच्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो एस आर पी एफला शंभर मार्कांची मैदान चाचणी असते, कट ऑफ इकडं जबरदस्त लागलेला आहे. नेक्स्ट आहे एस सी प्रवर्ग. एस सीमध्ये फक्त एक सर्व्हिसमॅनला कट ऑफ कमी लागलेला आहे, साठ कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण एक्क्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. ओके, तर नेक्स्ट प्रवर्ग आहे एस टी. एस टीचा तुम्ही बघू शकता मित्रांनो जवळपास एक्क्याण्णव, हां एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. त्र्याण्णव आणि एक्क्याण्णवचे उमेदवार इकडं भरपूर आहेत, तर एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे एस टी प्रवर्गाचा. नेक्स्ट प्रवर्ग आहे V J A. V J एला मित्रांनो सर्वच उमेदवार त्र्याण्णव दिसत आहेत, सर्वसाधारण पण त्र्याण्णव, होमगार्ड असेल तरी पण त्र्याण्णव आणि इकडं कट ऑफ पण लागलेलं आहे, त्र्याण्णव मार्काचंच कट ऑफ लागलेलं आहे. नेक्स्ट प्रवर्ग आहे मित्रांनो N T C. N T सीचा तुम्ही बघू शकता सर्वसाधारण त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे, होमगार्ड पण त्र्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. विचार करू शकता तुम्ही पंच्याण्णव सत्त्याण्णवचे उमेदवार भरपूर असेल तर कट ऑफ त्र्याण्णव लागलेला आहे. आता ओ बी सी प्रवर्ग आहे मित्रांनो. ओ बी सी प्रवर्गामध्ये एक सेकंद थोडं स्क्रोल करून घेऊ आपण. ओ बी सी अजून दोन पेज आहेत, एक सेकंद. तर सर्वसाधारण एक सर्व्हिसमॅन त्र्याण्णव इकडं भरपूर दिसत आहेत. अजून थोडं पी डी एफ फाईल इकडं थोडं आपण खाली घेऊया. होमगार्ड पण त्र्याण्णव दिसतच आहे मित्रांनो.
ओके, तेवढंच आहे, त्र्याण्णव त्र्याण्णवच लागलेलं आहे. तर E W S E W S थोडं स्क्रोल करूया, हा संपलेला इथंच. तर एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. रेग्युलर म्हणजे सर्वसाधारण त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो, ही होती कट ऑफ लिस्ट राज्य राखीव पोलीस बल म्हणजे S R P F Gondia पंधराचा कट ऑफ लागलेला आहे. कट ऑफ जबरदस्त लागलेला आहे. आता ज्या उमेदवारांना एवढे कमीत कमीत मार्क मिळालेले आहेत त्यांनी लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहात मित्रांनो. तर याचा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला मिळेल मित्रांनो. तुम्ही तुमच्या टेलिग्राममध्ये जाऊन एम के ऑल सर्च करून घ्या, तर या ग्रुपला जॉईन करून घ्या. सर्वच पी डी एफ फाईल तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं पी डी एफ फाईल तुम्हाला आमच्या टेलिग्रामला मिळणार आहे मित्रांनो. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी गोंदियाला सिलेक्शन झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर ज्याप्रमाणे तुम्ही ग्राउंडची तयारी करता हो त्याप्रमाणे लेखीची पण तयारी करणे अत्यंत गरजेचं आहे. आता लेखीची तयारी म्हणजे काय, प्रश्नपत्रिका सोडवणे. तर त्यासाठी एक महत्त्वाचं पुस्तक आहे मित्रांनो, पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि भाग दोन. यामध्ये जवळपास पंचवीस हजार प्रश्न आहेत मित्रांनो. दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये झालेल्या त्रेसष्ट प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे आणि दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये जी पोलीस भरती झालेली आहे ना मित्रांनो, तर पाचशे बहात्तर हा प्रश्नपत्रिका संच अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेला आहे मित्रांनो. यामधून मोठ्या प्रमाणे प्रश्न आलेले आहेत, तर त्यासाठी सांगत आहे हे पुस्तक तुमच्याकडे असणे अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल.